नमस्कार, खबरबातच्या खास बातमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दरवेळेप्रमाणे आज आपण एक नवीन विषय घेऊन नवीन व्यक्तीसह आपण भेट तुम्हाला भेटतोय. आजचा विषय हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. खरं तर पाल्य आणि विद्यार्थी यांच्या जिव्हाळ्याचा विषय. कारण कारण असं आहे, कारण बारावीचा निकाल लागलेला आहे, दहावीचा निकाल लागलेला आहे, आता धावपळ सगळी सुरू आहे ती प्रवेशाची. आणि या सगळ्या प्रवेशाबाबत आपल्याला नेमकी काय भूमिका घ्यायला पाहिजे, आपण नेमकं कुठे जायला पाहिजे आणि नेमकं आपलं डोकं शांत ठेवून कसे विचार करायला पाहिजेत, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत आपल्या स्टुडिओमध्ये, ज्यांनी आपला शिक्षक या पदापासून शिक्षण उपसंचालक या पदापर्यंत आपला प्रवास केला आणि प्रवासाच्या अंतर्गत मग गट शिक्षणाधिकारी उरण, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक ठाणं, सहाय्यक संचालक चर्नी रोड मुंबई विभागामध्ये त्यांनी काम केलं. त्याचबरोबर एस एस सी बोर्डामध्ये सचिव म्हणून काम केलेलं आहे. असे एक तत्वनिष्ठ शिक्षक आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं नाव आहे V S Mhatre sir. Sir, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार.
आज आपण ह्या चर्चेला सुरुवात करत असताना सर, मी तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारतो की राज्याचा निकाल, एस एस सी बोर्डाचा निकाल नुक कालच दोन दिवसापूर्वी लागलेला आहे आणि हा निकाल जर पाहिला तर एक्क्याण्णव पॉईंट शेहेचाळीस टक्के हा राज्याचा निकाल लागलेला आहे. ह्या निकालाची निश्चितपणे वाढ झालेली आहे, जवळजवळ तीन टक्क्याच्या वरती हा निकाल वाढलेला आहे. तर या निकालाचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
आता हा जो परीक्षेचा निकाल लागलेला आहे, दरवर्षी जर आपण तुलना केली तर दरवर्षी निकालाचा जो भाग आहे हा वाढ वाढत चाललेला आहे.
हां,
आणि प्रत्येक वेळी निकाल किती लागला ह्याच्यापेक्षा मार्क्स किती विद्यार्थ्यांनी मिळवले ह्याच्यापेक्षा मुलांची जी सुरक्षितता असं आहे की त्यांना कोणत्या चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे, कोणत्या चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळणार नाही, ह्या स्पर्धेतून प्रत्येक विद्यार्थी हा चांगला अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो. पालकांचं त्यांना मोटिवेशन असते की जर मार्कचा कमी मिळाले तर आपल्या चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळणार नाही. आणि ह्या हेतुदृ हेतूतून ह्या दृष्टिकोनातून प्रत्येक विद्यार्थी हा काही ना काही होत नाही आपल्या क्षमतेचा पूर्णपणे वापर करून अभ्यास करत असतो आणि त्यामुळं हा निकाल उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे.
सर, मी याच्यामध्ये ह्या निकालाबाबत तुम्ही विश्लेषण याच्या पुढे अजून जाऊन करणारच आहात, पण मी असं म्हणेन थोडासा त्याच्यामध्ये एक पोट प्रश्न तुम्हाला असा विचारतोय. हा निकाल लागलेला आहे, ह्या निकालामध्ये निकालाचा दर्जा वाढला का गुणवत्तेचा दर्जा वाढला, नेमकं काय सांगता येईल आपल्याला? गुणवत्ता वाढली आहे निकालाबरोबर?
निकाल वाढलेला आहे, गुणवत्ता वाढली असे पूर्णपणे आपल्याला म्हणता येणार नाही, कारण निकाल निकाल हा एक संख्यात्मक भाग आहे, गुणात्मक भाग नाही.
बरोबर.
गुणात्मक भाग येईल ज्यावेळी विद्यार्थी खरोखरच आपल्या दैनंदिन व्यवहाराला न्याय देईल त्यावेळी त्याची गुणात्मक दर्जा त्याचा वाढला असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यामुळं हा संख्यात्मक निकाल आहे आणि संख्यात्मक निकालाचं निकाल लागण्याचं कारण असं आहे की त्याला जी भविष्यातली परिस्थिती आहे ती कारणीभूत आहे. जर त्याने संख्यात्मक निकाल वाढवला नाही, कारण निकाल हा किंवा पर्सेंटेज हा एकच भाग असा आहे की प्रवेशाला तो कारणीभूत असतो आणि त्यामुळे हा निकाल वाढत आहे.
बरोबर.
हा निकाल ह्याच्या पुढेही उत्तरोत्तर वाढत राहणार आहे. आणि दुसरं एक असं आहे की निकाल वाढायला की साधारणतः दोन हजार सात आठपासून प्रत्येक विषयाला दहावीच्या वीस मार्क हे शाळेनं द्यायचे आहेत.
बरोबर.
वर्षभर त्या विद्यार्थ्याचा परफॉर्मन्स पाहून शाळेनं द्यायचे आहेत.
बरोबर.
पण ते परफॉर्मन्स पाहताना किमान प्रत्येक विद्यार्थ्याचं आपण जर निरीक्षण केलं, आज ही निकालाचं निरीक्षण केलं तर वीसपैकी सतरा किमान सतरा मार्क असतात आणि जास्तीत जास्त वीस मार्क्स असतात. ही स्थिती जोपर्यंत हे गुण टक्केवारीला किंवा संख्यात्मक विश्लेषणाला कारणीभूत होतात तोपर्यंत हे चालू राहणार आहे.
म्हणजे गुणवत्तेसाठी आपल्याला वेगळा विचार करावा लागणारच आहे.
गुणवत्तेसाठी वेगळा विचार करावा लागणार आहे.
जरी आपण आज पर्सेंटेजचा विचार करतोय, निकालाच्या गुणव संख्यात्मक निकालाचा विचार करतोय, पण गुणवत्तेसाठी आपल्याला वेगळा विचार करावा लागणारच आहे याच्या पुढे. जर गुणवत्ता वाढली तर निश्चितपणे एक चांगला नागरिक घडून यायला त्याला मदत होऊ शकते. सर, आत्ताच्या निकालापर्यंत अजून मागच्या बऱ्याच वर्षाचा आपण जर निकाल थोडासा पाहतोय तर याच्यामध्ये मुलांच्या संख्येपेक्षा मुलींची संख्या अधिक वाढत चाललेली आहे. हे मुलांच्या संख्येपेक्षा मुलींची संख्या वाढण्याचं कारण काय याचं विश्लेषण थोडंसं करून आम्हाला सांगा.
साधारणतः एक आठ दहा वर्षाचा जर इतिहास पाहिला, म्हणजे मला जो आठवतो तो सांगतो आपल्याला, की मुलींची गुणवत्ता गुणवत्ता यादीमध्ये मुले येणे, नंतर बोर्डानं हे गुणवत्ता यादी जाहीर करणं वगैरे बंद केलेलं आहे. आणि ह्या मुली का पुढे गेलेल्या आहेत ह्याची माझ्या मते जी कारणं अशी आहेत की पहिल्या प्रथम समवयस्क मुलगा आणि मुली मुलगी याचा जर विचार केला तर मुलगी ही लवकर मॅच्युअर होते. म्हणजे सार काय आणि असार काय ह्याचा विचार करण्याची कुवत मुलीला मुलांपेक्षा लवकर येते. आणि त्या मानानं पौगंडावस्थेत असलेले असलेला मुलगा हा थोडासा हरहुन्नरी किंवा थोडासा नाही म्हटलं तरी वर्तणुकीच्या दृष्टिकोनातून चांगली असेल, वाईट कदाचित नसेलही, पण तो अभ्यासापासून थोडासा नाही म्हटलं तरी परावृत्त होत असतो, इव्हन हुशार विद्यार्थी असला तरी. आणि त्यामुळं मुली बाजी मारतात. दुसरी गोष्ट, आपण एक विश्रांतीची किंवा विश्रांतीची व्याख्या केलेली आहे की change in work, change in work is called as rest, म्हणजे कामात बदल म्हणजे विश्रांती. तर मुलींना अभ्यास केल्यानंतर जर त्या मुलीनं थोडासा हातभार लावला आईच्या कामाला, घरकामाला थोडासा हातभार लावला तर त्यांचं कामात बदल होतो. आणि कामात बदल झाल्यानंतर ते काम केल्यानंतर मुलगी जर पुन्हा अभ्यासाला गेली तर ती ताजीतवानी दिसते, तिचा मेंदू म्हणजे तिचं जे मानसिकता आहे ती ताजीतवानी होते आणि त्यामुळं मुलींना मुलींचा अभ्यास चांगला होतो असं म्हणायला पाहिजे.
बरोबर
आणि दुसरं, पालकांच्याकडनं मुलींना जास्त चेअर केलं जाते आणि चेअर करण्याचं कारणही तसं आहे, कारण मुली ऐकतात, मुले त्या मानानं तेवढं ऐकत नाहीत असा माझा थोडासा अनुभव आहे. आणि त्यामुळं मुली ह्या नेहमीच बाजी मारतात आणि नेहमीच बाजी ह्या पुढं मारणार आहेत.
सर, मुलींच्या मुलींची वाढलेली गुणवत्ता म्हणता येणार नाही, पण गुणवत्तेवरती नंतर चर्चा करणारच आहोत. जो काही मुलींचा निकाल वाढला ह्याच्याविषयी तुम्ही चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं की मुली मुलगी कशी भावनाशील असते, कशी सोशिक असते, त्याच्यातून तिला मिळालेला हा प्रवाह, ही उंची ती निश्चितपणे पुढे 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 चाललेली आहे. सर, जुनी एस एस सी आणि आत्ताची एस एस सी दहावी, आता जुनी एस एस सी हा अकरावी मला वाटतं त्यावेळेला होती जुनी एस एस सी, बरोबर आहे की नाही?
ॲब्सोल्युटली बरोबर आहे,
तुमच्यासाठी मला वाटतं अकरावी होती का?
ॲब्सोल्युटली.
हां, अकरावीच्या त्या एस एस सी पासून आत्ताची ही दहावी एस एस सीचा प्रवास तो तुम्ही पाहिलेला आहात, शिक्षण अधिकारी म्हणून तुम्ही पाहिलेला आहात, शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षकी पदापासून उपसंचालक पदापर्यंत तुम्ही काम केलेलं आहात. हा जो प्रवास आहे या प्रवासाचं तुम्ही विश्लेषण कसं कराल, ही तुलना कशी कराल या निकालाची किंवा ह्या दोन्ही भागाची?
प्रश्न चांगला आहे आणि त्याचं स्पष्टीकरण थोडंसं द्यायला हरकत नाही. पूर्वी जो शिक्षणाचा पॅटर्न होता तो अकरा अधिक चारचा होता, म्हणजे प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंत, माध्यमिक शिक्षण अजून चार वर्ष म्हणजे अकरावीपर्यंत आणि महाविद्यालयीन शिक्षण त्याच्या पुढं चार वर्ष असा पॅटर्न होता. डॉक्टर कोठारी कमिशन एकोणीसशे चौसष्ट सहासष्ट साली अस्तित्वात आलं शिक्षणाबद्दल विचार करण्याचा, आणि त्यांनी एक जो विचार केला आणि त्या विचारानं दहा दोन तीन अशी पद्धती अस्तित्वात आली. म्हणजे सातवीपर्यंत प्राथमिक शिक्षण, दहावीपर्यंत माध्यमिक शिक्षण, अकरावी आणि बारावी ही नवीन स्टेज उच्च माध्यमिक शिक्षणाची आली आणि नंतर पुढं कॉलेज शिक्षण आलं, महाविद्यालयीन शिक्षण आलं.
जुनी अकरावी जो अकरावीचा जो पॅटर्न होता त्या अकरावीच्या पॅटर्नमध्ये मुलाला त्याच्या कुठल्याही एखाद्या वस्तूबद्दल वर्णन करणं किंवा एखाद्या प्रसंगाचं वर्णन करणं ह्यावर जास्त भर होता, म्हणजे लेखनाला जास्त भर होता.
म्हणजे स्वतःची अभिव्यक्ती त्याच्यामधून तो जास्ती अभिव्यक्तीला त्याच्यावरती चालना होती, विचार होता, अभिव्यक्तीला जागा होती.
स्वतःची अभिव्यक्ती, स्वतःचे विचार त्याच्यामध्ये, त्या स्वतःचे विचार कसे त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करता येतील असं त्यावेळी वाव होता.
बरोबर
आणि त्याचं विश्लेषण करताना त्यावेळच्या गुणामध्ये हा खूप म्हणजे असे पाहिजे असे फुगवलेले गुण मिळत नव्हते, जादा गुण मिळत नव्हते. आताचे जे कोठारी कमिशन जे आले त्यावेळी असं की सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन हा शब्द आता अस्तित्वात आलेला आहे राईट टू एज्युकेशन ॲक्ट आल्यापासून. पण त्यावेळीही कोठारी कमिशननं वर्षभर केलेल्या कामाचं चीज मुलाला मिळावं,
बरोबर
कालिक मूल्यमापन मुलाचं आहे त्याला शेवटच्या परीक्षेला प्राधान्य द्यावं, अशा प्रकारे त्यांनी चार चाचण्या आणल्या, अस्तित्वात आणल्या. चार चाचण्या, दोन माध्य सेमिस्टर परीक्षा आणि त्याच्या आधारे मुलांचा निकाल तयार होऊ लागला.
बरोबर.
साहजिकच पूर्वीच्या निकालामध्ये आणि आताच्या निकालामध्ये थोडा थोडा म्हणजे खूपच फरक पडत चाललेला आहे. आणि पूर्वीचा निकाल त्यावेळी विद्यार्थ्याला फर्स्ट क्लास मिळणं म्हणजे साठ टक्के मार्क मिळणं म्हणजे तो विद्यार्थी फार हुशार किंवा जिनियस असा समजला जात होता.
तो गुणात्मक निकाल होता असं म्हणता येईल आपल्याला?
तो निकाल गुणात्मक होता. तो निकाल आताचा निकाल गुणात्मक नाही असं मी म्हणण्याचं धाडस करणार नाही, पण
नाही, पण संपूर्ण गुणात्मक आहे असं म्हणता येणार येईल त्याला आत्ताच्या निकालाला?
तो त्या आताच्या निकालाला संपूर्ण गुणवत्ता, निकालाची गुणवत्ता आहे असं म्हणता येणार नाही, पण तो गुणवत्ता नाही असं पण म्हणता येणार नाही. पण त्यावेळचा जो निकाल होता तो स्वतःचं एक्सप्रेशन होतं, म्हणजे स्व मुलाला स्वतःचं मूल्यमापन नकळत करता येण्याची संधी होती आणि त्यामुळं टक्केवारी शाळांचा निकाल हा कमी लागायचा.
बरोबर.
कोठारी सुरुवातीला एस एस सीची बॅच जी अस्तित्वात आली त्यावेळी खूप कमी निकाल लागला होता.
बरोबर.
साधारणतः ती चौऱ्याहत्तरला पंच्याहत्तरला पहिली बॅच आली आणि शेवटची बॅच जुन्या ओल्ड एस एस सीची शेवटची बॅच आणि नवीन एस एस सीची पहिली बॅच ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली अस्तित्वात आली.
पहिलीच बॅच होती, सुरुवात होती.
आणि नंतर एकूण ओल्ड एस एस सीचा जो पॅटर्न होता तो ॲटोमॅटिक रद्द झाला आपोआपच आणि नवीन एस एस सीचा पॅटर्न सुरू झाला. या पॅटर्नमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये प्रात्यक्षिक परीक्षेला वीस मार्क होते, सायन्स विज्ञानाला प्रात्यक्षिक परीक्षेला वीस मार्क होते. त्यावेळी निकालामध्ये थोडीशी मर्यादा यायची. जुन्या एस एस सीपेक्षा निकाल नक्कीच वाढला, पण तो इतका वाढला नव्हता. मात्र सा साधारणतः सात आठ दोन हजार सात आठपासून तोंडी परीक्षा प्रत्येक विषयाला आल्या, मग दहावीला पण आल्या आणि बारावीला पण आल्या. त्याच्यामुळं भाषा असेल, विज्ञान असेल, विज्ञानाला तर पूर्वी होतं ते तेच राहिले, वीस मार्क वीस टक्के मार्क हे प्रात्यक्षिकाला. पण तीन भाषा, त्याच्यानंतर गणित आणि विज्ञान या विषयासाठी, सॉरी गणित आणि समाज सामाजिक शास्त्रे या विषयांसाठी वीस मार्क दिले गेले. ते पूर्णपणे शाळेच्या स्तरावर दिले जातात आणि वर्षभर त्यांच्याकडनं काम करून घेतात. पण काम करून घेऊनही जे मार्क मुलाला मिळतात हे मुलाच्या जरी मुलाला पास होण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणारे असले तरी निकालावर त्याचा निश्चित पॉझिटिव्ह परिणाम झालेला आहे आणि त्यामुळं हा निकाल उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे आणि हा असाच वाढत जाईल. आता निकाल वाढायला मर्यादा पडतील ह्याच्या पुढं की चाळीस टक्क्याचा पन्नास टक्के निकाल वाढू शकतो माणूस, पण नव्वद टक्क्याचा पंच्याण्णव टक्के वाढू शकणार नाही.
बरोबर.
नव्वदच्या पुढं निकाल गेला असल्यामुळे ह्याच्या पुढं वाढणारा निकाल असेल तो अर्धा एक टक्काच्या पेक्षा जास्त जाणार नाही.
बरोबर.
पण काही झालं तरी आता जो पॅटर्न आहे असा जरी राहिला तरी तो पंच्याण्णवच्या पुढं निकाल ओव्हरऑल रिझल्ट लागणार नाही. इंडिव्हिज्युअल शाळांचा निकाल लागेल, इंडिव्हिज्युअल शाळांचा शंभर टक्के निकाल लागेल.
बरोबर. सर, ही चर्चा आपण अशीच चालू ठेवणार आहोत. मित्रांनो, चर्चा अशीच चालू राहणार आहे, पण त्या अगोदर आपण घेऊया छोटीशी विश्रांती.
बघता बघता मुलं मोठी होतात आणि त्याचबरोबर मोठी होतात त्यांची स्वप्न. त्यांच्या ह्या स्वप्नांची, भविष्याची आणि सुखद आयुष्याची जबाबदारी टी जे एस बी ची. उज्ज्वल भविष्य हा तुमचा हक्क आणि अर्थातच टी जे एस बीचं कर्तव्य. मीटिंगवर मीटिंग्स करतानाही होतील पे सगळे बिल्स. बायको सोबत शॉपिंगला घ्या बॅलन्स चेक करायचा थ्रिल. मित्रांबरोबर पार्टी करताना घ्या फंड ट्रान्सफरचा फील. किचन मधूनही करेल आई तिचा मोबाईल रिफिल. सर्व काही होईल शक्य जर असेल हाती T J S B mobile banking.
काय बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
खबरबातच्या खास बातमध्ये मी तुमचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण चर्चा करतोय v.s.mhatre sir यांच्याजवळ. म्हात्रे सर, मला सांगा की आताचा निकाल लागलेला आहे, पालकांची सगळी धावपळ सुरू झालेली आहे. आता जी प्रवेश प्रक्रिया सगळी सुरू झालेली आहे ती, कारण हा जमाना सगळा ऑनलाईनचा आहे आणि पालकसुद्धा ऑनलाईन फॉर्म भरून सगळ्या ह्या गोष्टी आपल्या मुल विद्यार्थ्याला कुठला कुठे प्रवेश पाहिजे, कुठल्या कॉलेजमध्ये प्रवेश पाहिजे, हे सगळं करत असतात. पण काही पालकांना ते संभ्रमावस्थेमध्ये असतात की नेमकं कुठे जायचं, काय करायचं, कसे फॉर्म भरायचे, कशी ऑनलाईन प्रक्रिया आहे, या प्रक्रियेबद्दल थोडीशी आम्हाला माहिती सांगा.
ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाची सुरुवात वैकल्पिक होती ती आठ नऊ ह्या शैक्षणिक वर्षापासून मुंबई विभागामध्ये राबवली गेली. मुंबई विभागामध्ये ठाणे, रायगड, मुंबई आणि आता पालघर असे चार जिल्हे येतात.
बरं.
त्या चार जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि त्यावेळी मुंबई क्षेत्रासाठी फक्त मुंबई महा महापालिका एरिया, म्हणजे दक्षिण मुंबई, उत्तर मुंबई आणि साऊथ मुंबई असे तीन झोन आहेत मुंबईचे, त्याच्यासाठी आम्ही सुरू केली होती. त्यावेळी मी स्वतः त्या प्रक्रियेमध्ये होतो, पण ती सर्व कॉलेजेसना कंपल्सरी केली नव्हती, ऑप्शनल ठेवली होती. नेक्स्ट इयरपासून म्हणजे नऊ दहापासून खऱ्या अर्थानं ऑनलाईन प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली आणि ही ऑनलाईन प्रवेशाची प्रक्रिया M M R D A जो भाग आहे त्या भागामध्ये म्हणजे मुंबई, त्याच्यानंतर कल्याण, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, त्याच्यानंतर इकडं नवी मुंबई ह्या भागामध्ये सुरू केली होती. आता आज आपण ह्या पनवेल भाग देखील ह्या याच्यातनं ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतनं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन अजून सुरू केलेली नाही. ज्या ठिकाणी प्रवेशाची समस्या आहे, विद्यार्थी जास्त टक्क्यानं पास होतात, गुणांची संख्या मुलांची इंडिव्हिज्युअल वैयक्तिक ज्या वाढ वाढते आहे आणि मग अशा मुलांना योग्य कॉलेजमध्ये प्रवेश मिळावा गुणवत्तेनुसार ह्यासाठी ही प्रक्रिया सुरू केलेली आहे.
वाढती आहे.
आणि शहरी भागामध्ये मा माझ्या कल्पनेप्रमाणे पुण्या पुणे विभागामध्ये ही आहे, पुणे शहरासाठी पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूरमध्येही आहे, औरंगाबाद असेल. तर ही ठराविक ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा निकाल जास्त आहे, विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे आणि कॉलेजेसची संख्या जास्त आहे, अशा ठिकाणी ही अवलंबिलेली आहे.
बरोबर.
आणि ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी पालकांनी फक्त आप ज्या शाळेमध्ये आपला पाल्य शिकत होता त्या शाळेमध्ये त्यांनी जावं. त्या शाळेमध्ये विभागाने तयार केलेली एक पुस्तिका आहे अशी, ह्या ह्या पुस्तिकेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला एक पुस्तिका आहे.
अच्छा.
ह्या पुस्तिकेची किंमत आहे दीडशे रुपये. दीडशे रुपयामध्ये त्यांनी मग हे देत असताना सर्व माहिती देत असताना प्रत्येक विद्यार्थ्याला you user I D दिलेला आहे.
बरोबर.
तो आपल्या ए टी एम कार्डचा जो नंबर येतो त्याप्रमाणे तो कॉन्फिडेन्शियल आहे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला युनिक I D वापरता येईल असे आहे.
बरोबर.
ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना कोणत्या सूचना आवश्यक आहेत त्या दिलेल्या आहेत. कोणती माहिती भरायची आहे विद्यार्थ्यांना, कशी भरायची आहे ह्याच्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. आणि प्रवेश अर्जाच्या ऑनलाईन प्रवेश अर्जाचे दोन भाग ठेवलेले आहेत. पहिला भाग आहे त्या विद्यार्थ्याची माहिती आणि ती माहिती भरल्यानंतर दुसऱ्यामध्ये दुसरा जो विभाग आहे त्या विद्यार्थ्या त्यामध्ये कॉलेजचा प्रेफरन्स, कॉलेजच्या प्रेफरन्ससाठी देखील त्यांनी ह्या यंत्रणेनं तीन विभाग केलेले आहेत.
हां.
पहिला भाग आहे जो मुंबई परिसरातले, मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं मुंबई परिसरातले म्हणजे मुंबईत जो एरिया निश्चित केलेला आहे त्या एरियामध्ये मग वसई विरार, मीरा भाईंदर, मुंबई, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि हा भाग ह्या प्रवेशासाठी निश्चित केलेला आहे.
हं.
त्याला एक विशिष्ट त्याच्यामध्ये प्रेफरन्स देता येतील मुलाला, साधारणतः पंधरा ही कॉलेजचे प्रेफरन्स देता येतील.
बरोबर.
ज्याला चांगलं कॉलेज पाहिजे आहे, ज्याला चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्यासाठी गुण आहेत त्यांनी तो ऑप्शन द्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन नंबर, तीन नंबर असे ते प्रेफरन्स लिहू शकतात विद्यार्थी. एखाद्या विद्यार्थ्याला कॉन्फिडन्स असेल तर तो पाच पाच रेफरन्स देईल, एखादा दोनच रेफरन्स देईल. पण विद्यार्थ्यांनी रेफरन्स हे जास्त ठेवावे.
पहिला रेफरन्स आहे तो रेफरन्स मात्र आपला पक्का ठेवावा. हे घेत असताना विद्यार्थ्यांनी जी कॉलेजची माहिती दिलेली आहे, इथं ह्या एरियामध्ये जी जेवढी कॉलेजेस आहेत त्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी दिलेली आहे, म्हणजे शाखानिहाय किती प्रवेश होऊ शकतात हे दिलेले आहेत.
होऊ शकतात.
त्याच्यानंतर गेल्या वर्षी त्या शाखेमध्ये प्रवेश घेताना शेवटचा कट ऑफ पॉईंट काय होता आणि हा cut off point category wise दिलेला आहे.
हां हां बरोबर आहे. हां
आपल्याकडं ॲडमिशनसाठी ज्या कॅटेगरीज आहेत त्या कॅटेगरीमध्ये साधारणतः S C, S T, O B C, V J N T, A B C D आहेत, एस बी सी आहेत आणि ओपन, ह्या प्रकारे त्यांनी कट ऑफ पॉईंट दिलेले आहेत.
अच्छा,
आपलं आपण कोणत्या विद्यार्थ्यांनी आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत आणि त्याचा कट ऑफ पॉईंट काय आहे, त्या कट ऑफ पॉईंटच्या मध्ये एक दोन गुणांची भर जर आपली जास्त असेल, कारण निकाल वाढतो, गुण वाढतात, तर त्याच कट ऑफ पॉईंटच्या पर्यंत जर असेल तरी तो त्या कॉलेजमध्ये त्याला प्रवेश मिळण्याची शक्यता ऑनलाईन शक्यता कमी आहे.
बरोबर आहे, कमी आहे.
म्हणून अशा प्रकारे विचार जर केला तर आपल्याला नेमकी कॉलेजेस कोणती आहेत, आपण कोणत्या चांगल्या कॉलेजमध्ये मेरिटप्रमाणे सिलेक्ट होऊ, असा त्याने विद्यार्थ्यांनी विचार केल्यानंतर जर तो त्यांनी रेफरन्स भरला तर चांगला आहे. आणि ही सर्व माहिती ह्या पुस्तिकेमध्ये दिलेली आहे,
म्हणजे सर प्रत्येक पालकाने जेव्हा प्रवेश घेण्याच्या अगोदर ही पुस्तिका सगळं हे पाहणं, हे वाचणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आवश्यक आहे.
आणि ही पुस्तिका पूर्णपणे मार्गदर्शक आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही त्याच्यामध्ये त्रास होऊ शकत नाही ऑनलाईन प्रवेश करताना.
साधारणतः बघा त्याच्यामध्ये मराठी ज्या सूचना दिल्या आहेत त्याचंच इंग्रजीमध्ये सूचना दिलेल्या आहेत.
बरोबर
म्हणजे कोणत्याही मीडियमचा पालक आहे असं नाही, म्हणजे सर्वसामान्य कमी शिकलेला पालक असेल तोही त्या समजून घेऊ शकतो, इतक्या सोप्या पद्धतीने त्या दिलेल्या आहेत सूचना. आणि पनवेलच्या विद्यार्थ्याला वाटलं की मी मुंबईच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकतो, तो एक नंबर तिथं प्रेफरन्स देऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे ह्याच कॉलेजमध्ये जायला पाहिजे किंवा तुझ्या भागातच प्रवेश घ्यायला पाहिजे असं नाही. मात्र हे करत असताना पालकांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपला मुलगा दूर जाताना, दूर प्रवेश घेताना त्याची ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था काय आहे, ट्रेन आहे की बस आहे, बसची ट्रेनची फ्रिक्वेन्सी काय आहे.
हम्म हम्म
ट्रेनचा विचार केला हार्बर लाईनमध्ये पूर्णपणे स्टेशनला जर आपण थांबलो आणि ट्रेन जर येत असेल तर जागा चढायला मिळते, अशी स्थिती पनवेलच्या स्टेशनची आहे. म्हणजे मी प्रवास केलेला आहे म्हणून मी माझा अनुभव सांगतो. तर ह्या सर्व गोष्टींचा पालकांनी विचार करावा आणि मग आपल्या क्षेत्राच्या बाहेरील कॉलेज घ्यावं. प्रश्न असा येतो की आपल्या एखाद्या विद्यार्थ्याचं लायकिंग आहे ते आपल्या एरियामध्ये नाही, अशा वेळी मात्र त्या विद्यार्थ्याच्या लायकिंगप्रमाणे पालकांनी निश्चित विचार करायला हरकत नाही.
नाही,
आणि तो त्या लायकिंगचा ज्या अर्थी विचार करतो विद्यार्थी, मला ह्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे ह्यासाठी, त्यावेळी तो विद्यार्थी त्रास सहन करण्यासाठी त्यांनी एक प्रकारची पूर्वतयारी ठेवलेली असते.
बरोबर.
मात्र तुला मार्क चांगले आहेत म्हणून तू मुंबईच्या ह्याच कॉलेजमध्ये प्रवेश घे आणि मुलाची जर क्षमता नसेल, प्रवासाची क्षमता, त्याची तब्येत वगैरे या सगळ्या गोष्टीचा विचार करून तो जर तयार नसेल तर पालकांनी कृपया सक्ती करू नये असं माझं व्यक्तिगत मत आहे.
सर, आता काय झालं नेमकं माहिती आहे का, इतका पर्सेंटेजने निकाल वाढलेला आहे, म्हणजे सगळ्यांना मी आता विचार करतो की ऐंशीच्या वरतीच विद्यार्थी भरपूर आहेत. सगळे सगळ्यांच्या अपेक्षा वा अपेक्षा वाढलेल्या आहेत की आपण चांगले कॉलेज मिळायला पाहिजे. तर अशा वेळेला तुम्ही पालकांना नेमकं काय सांगाल की बाबा हे चांगलं कॉलेज म्हणजे तेच कॉलेज मिळा मिळायला पाहिजे, नाही मिळालं तर मग काय त्यांनी करायचं? तुम्ही काय सांगाल पालकांना याबाबत?
कॉलेजेस काही नावाजलेले आहेत, चांगले कॉलेजेस आहे असं आपण म्हणतो, शिकवणारे शिक्षक तेच तेच असतात, पण काही जी नवीन कॉलेजेस निर्माण झालेले आहेत या नवीन कॉलेजमध्ये स्टाफ हा थोडासा अनएडेड शाळा असल्यामुळं कदाचित त्यांना पूर्ण पेमेंट नसेल, हा मोबाईल स्टाफ असतो आणि त्याचा थोडासा नाही म्हटलं तरी अशा कॉलेजवर परिणाम होत असतो आणि मग त्या अशा कॉलेजमध्ये विद्यार्थी प्रवेश घेऊ शकत नाहीत. प्रवेश क्षमता मात्र प्रत्येक ठिकाणी आहे. आजपर्यंतचा इतिहास आपला शिक्षणाचा सांगतो की कुठल्या मुलाला कुठं प्रवेश मिळाला नाही आणि तो शाळेबाहेर राहिला, कॉलेजबाहेर राहिला असं झालेलं नाही. मात्र हे प्रवेश घेताना इतकी गळा घोटणारी स्पर्धा निर्माण झालेली आहे की माझ्या मुलाला नव्वद टक्के मार्क मिळाले असतानाही मला एका या कॉलेजमध्ये, पर्टिक्युलर कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकत नाही, मग ह्या मुलांनी नव्वद टक्के मार्क मिळवून गुन्हा केला काय, असे प्रश्न आम्ही फेस केलेले आहेत व्यक्तिगत.
बरोबर. हा सर, मी हाच का म्हणजे बरोबर तुम्ही बोलताय, त्याच त्याच हाच मला प्रश्न विचारत होता की काय मानसिक परिणाम कशा पद्धतीने मुलावरती होऊ शकतात, पालकांच्या मनस्थितीवरती होऊ शकतात, तुम्ही सांगा पालकांना सगळं.
नाही असं आहे, पण मी एक मुद्दाम नाव क्लोज डिस्क्लोज करत नाही की दुसरीत नापास झालेला विद्यार्थी विद्यापीठात पहिला येऊ शकतो अशी उदाहरणं आहेत.
हां हां बरोबर.
कशामुळे झाला असेल I don't know, पण असं घडलेलं अशा घडलेल्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं त्या विद्यार्थ्याला काही येत नव्हतं असा समज बालकाने करू नये किंवा माझ्या मुलाने अतिशय चांगले प मार्क पाडलेले आहेत त्याच्यामुळे माझा मुलगा मुलगा हा एक्सलंट आहे असाही समज घेऊ नये. ज्या त्या त्याच्या मजकुरा मजदुरा करणे किंवा मगदुराप्रमाणे विद्यार्थी हा घडत असतो.
आणि सर हां सांगा सर.
आता तुमचा मू मूळचा जो प्रश्न आहे ना सर, पवार सर, तो प्रश्न असा आहे की एवढेच पर्सेंटेज मार्क मिळून आम्हाला पर्टिक्युलर कॉलेजमध्ये प्रवेश मिळत नाही तर पालकांनी काय करावं?
मिळत नाही, हां काय करावं?
पालकांनी वस्तुस्थिती स्वीकारून त्याच्यापेक्षा कमी पर्सेंटेज असलेल्या पण चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायला हरकत नाही.
बरोबर.
थोडंसं मी नावं ठेवत नाही, पण माझा एक अनुभव सांगतो की मोठी कॉलेजेस असतात त्या ठिकाणी विद्यार्थी जाण्याचा एक प्रयत्न करतात, पण मी असं सांगेन की साधारणतः विद्यार्थ्यांनी जवळचं ज्युनियर कॉलेज आणि चांगलं ज्युनियर कॉलेज असं निवडण्याचा एक प्रयत्न करायचा.
बरोबर. कुठला आहे?
आणि ज्यांना मार्क कमी मिळालेले आहेत त्यांना कुठे ॲडमिशन मिळणार नाही असं नाही, त्यांना ॲडमिशन कुठेतरी मिळणार, पण त्याच्या मगदुराप्रमाणे, त्याच्या पर्सेंटेजप्रमाणे. मी गुणवत्ता हे पर्सेंटेज म्हणजे गुणवत्ता म्हणणार नाही, गुण नक्कीच म्हणेल, संख्यात्मक गुण नक्कीच म्हणेल आणि संख्यात्मक गुणावरच प्रवेश प्रक्रिया अवलंबून आहे. तर एखाद्या ठिकाणी चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश संपले पर्सेंटेजनं तर पालकाला दुसरा पर्याय राहत नाही.
बरोबर.
आता ह्याच्यानंतर पुन्हा काय केलेलं आहे की प्रत्येक मॅनेजमेंटला स्वतःचा मॅनेजमेंट कोटा भरण्याचे एक पूर्ण अधिकार दिलेले आहेत. मॅनेजमेंट कोटा हा पाच टक्के असतो, त्याच्यासाठीही त्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये प्रवेशासाठी वेगळा अर्ज करू शकतात ते मॅनेजमेंटकडं, मॅनेजमेंटने गुणवत्तेनुसार प्रवेश द्यायला पाहिजे. या व्यतिरिक्त आणखीन एक प्रत्येक मॅनेजमेंटला इनहाऊस कोटा आहे, इनहाऊस कोटा, आणि तो इनहाऊस कोटा हा त्या मॅनेजमेंटच्या जवळपासच्या ज्या शाळा आहेत त्या जवळपासच्या शाळातील वीस टक्के विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट पुन्हा अर्ज मागून मेरिट लिस्टप्रमाणे प्रवेश देऊ शकते.
अच्छा.
मायनॉरिटी कॉलेजमध्ये जे मायनॉरिटी आहेत, भाषिक किंवा धार्मिक मायनॉरिटी जी कॉलेजेस आहेत, ज्युनियर कॉलेजेस, त्यांना एकूण प्रवेश क्षमतेच्या पन्नास टक्के प्रवेश त्यांना करता येतात. ते देखील गुणवत्तेप्रमाणे करायचे आहेत. ते देखील प्रवेश गुणवत्तेप्रमाणे करायचे म्हणजे अर्ज अर्ज मागवायचे आहेत, मेरिट लिस्ट तयार करायची आहे, लिस्ट लावायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी करायच्या आहेत. तर असे हे जे वेगवेगळे ऑप्शन आहेत ह्या ऑप्शनचा मग फायदा करू शकतो. म्हणजे चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला नाही तर मॅनेजमेंट कोट्यामधनं प्रवेश मिळतो का, असाही प्रवेश त्यांनी एक प्रयत्न करायला हरकत नाही.
बरोबर,
आणि अशा प्रकारे सर्वांचंच कोणीही कोणतीही गोष्ट आली सर्वांचं शंभर टक्के समाधान कोणीही करू शकत नाही, हे तुम्ही मानता, मी मानतो, सर्वच मानतील असं नाही, पण त्यांनी थोडासा त्याच्यावर विचार करावा
करू शकत नाहीये. बरोबर आहे, बरोबर आहे. सर, माझा दुसरा असा एक तुम्हाला प्रश्न असेल की तुम्ही आता सगळं ही ऑनलाईन प्रक्रिया कशी चालते, कशा पद्धतीने चा चालत आहे, त्याचा प्रवेश कसा घ्यावा, तुम्ही सगळी माहिती दिली. एखाद्या विद्यार्थ्याने प्रवेश घेतला आणि त्याला प्रवेश परत घेतल्यानंतर त्याचं काय हे काय झालं की बाबा नाही मला प्रवेश माझा बदलायचा आहे, तर मग अशी व्यवस्था केलेली आहे का?
आहे. या ऑनलाईन पद्धतीमध्ये अशी व्यवस्था केलेली आहे, बेटरमेंटसाठी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे पहिल्या ऑप्शनमध्ये प्रवेश झालेला आहे तो त्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यायचा आहे, तो घेतल्यानंतर बेटरमेंटसाठी विद्यार्थी विचार करू शकतो, बेटरमेंटसाठी अर्ज करावा लागतो. पण प्रवेश घेतला नाही, ज्या कॉलेजमध्ये त्याचा नंबर लागलेला आहे त्या ठिकाणी प्रवेश घेतला नाही तर बेटरमेंटचा ऑप्शन त्यांना एक्झरसाईज करता येत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी पहिल्या फेरीत ज्या ठिकाणी प्रवेश मिळाला असेल त्या ठिकाणी प्रवेश घ्यावा आणि नंतर बेटरमेंटसाठी अर्ज करून दुसऱ्या वेळी आपल्याला हव्या त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला तर पहिला प्रवेश रद्द करता येतो.
हां, बरोबर.
काही ठराविक रक्कम जी आहे, एक मिगर रक्कम आहे, ती त्या ठिकाणी डिपॉझिट करून आपला आपला प्रवेश रद्द करून घेता येतो आणि चांगल्या कॉलेजमध्ये जिथं प्रवेश मिळाला आहे त्या ठिकाणी तो करू शकतो. त्याच्यानंतर मात्र बेटरमेंटची सुविधा नाही.
अच्छा सर, खूप चांगली माहिती दिली तुम्ही. म्हणजे आजच्या ह्या कार्यक्रमातून आमच्या आजच्या कार्यक्रमातून ह्या आमच्या श्रोते पाल्य आणि जे पालक आहेत यांना ह्या माहितीद्वारे निश्चितपणे त्यांच्या प्रवेशासंदर्भाची संदर्भामध्ये काही जे काही संभ्रम असतील ते नक्की दूर होतील. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आम्ही आजच्या कार्यक्रमात तुमचा आभार व्यक्त करतो. मित्रांनो, म्हात्रे सरांनी खूप चांगली माहिती दिली आपल्याला. या माहितीच्या आधारे ही पुस्तिका आपल्यासमोर तुम्हाला दाखवलेली, त्या पुस्तिकेच्या आधारे तुम्ही प्रवेश घेण्या अगोदर ही पुस्तिका नक्कीच वाचा. आणि या कार्यक्रमामध्ये जर आपल्याला यायचं असेल, आपल्याला यायचं असेल म्हणजे मी याच्यासाठी म्हणतोय की तुमच्याकडे सुद्धा, तुमच्या आजूबाजूला सुद्धा किंवा तुमचे तुम्ही सुद्धा एक चांगल्या विषयावरती काम करत असाल, तुम्ही तज्ज्ञ असाल तर निश्चितपणे आमचं हे व्यासपीठ तुमच्यासाठी उपलब्ध आहे हे कधीच विसरू नका. पण इथं येण्या अगोदर आमचा पत्ता तर लिहून घ्या.
दोस्तों, हम इंटरनेट के माध्यम से जुड़े रह सकते हैं. हमारा ईमेल एड्रेस है khabarbaat at live dot in. Facebook पे हम मिल सकते हैं Facebook dot com slash khabarbaat. YouTube पे हम मिल सकते हैं YouTube dot com slash U N B Sumant. हमारा मोबाइल नंबर है nine eight six nine double zero nine four four nine.
तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्यक्तींसह नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.